नमस्कार काय नाव बैलाचं आपलं नाव काय बैल कुठला आहे
नमस्कार टायगर बापू बोरकर अं, लासलगाव
अं, कितव्या सीमित लागली होती आज गाडी?
पाचव्या कडून लागली ती सहा नंबर
आणि कडानी बैलांनी सेमी पास केला कुठल्या खांदी पळतो बैल
हो उजव्या खांद्या
बैलाला जोड कोण होता अजून बैल
मथुर घरचाच साज होता
घात तसाच आणि कडानी सेमी पास केली मग फायनलला काय सांगाल
हो फायनलला आता अं, एक नंबरची नाही पण अं, दोन नंबर तासाला गाडी लागली एक नंबरची हा गोलाला तर आता आलोच जवळचा कुठला तरी नंबर घेऊ
गुलाला त्रास हा ड्रायव्हर कोण होता आज आपल्या गाडी
अं, राहुल ड्रायव्हर राहुल आडा आ- आव्हाड
सुट्टी मेकर आपल्या बैलाचं
सुट्टी मेकर अक्षय कोकाटे अं, आणि तोफिक अं, पठाण तळेगाव
अं, दादा मला आता एक सांगा अं, पुढच्या महिन्यामध्ये वडकी आणि पुसेगाव दोन असे महाराष्ट्रातले टॉपचे म्हणजे मानाचं मैदान आहे.
हा हा
तर काय सांगाल त्या मैदानासाठी
त्या मैदानासाठी शक्यतो आमची घरचीच गाडी पळत हा घरची
घरची गाडी आपला बैल अं, इकडे घोड्यात पळतो का बैलात पळतो ऑलराऊंडर बैल म्हणजे जो घोड्या बैलात पळतो सगळ्या खांदी फिट त्याला ऑलराऊंडर म्हणलं जातं.
अं, घोड्यात बिन बैलात ऑलराऊंडर येतो कुठं बी पळतो हा हा ऑलराऊंडर विशेष म्हणजे त्याच्यावर आम्हाला एवढा विश्वास आहे का कडणी लागू द्या नाही तर कुठं बी गाडी कुठली फाटी लागू द्या तो त्याचं काम करणार म्हणजे करणार हा हा त्याच्यावर पक्का विश्वास कडणी येऊ द्या काय अडचण नाही हा हा काढतो म्हणजे काढतो याच्या आधी पेडगावला हिंद केसरी झाला पिंपळगावच्या मैदानात भरपूर मैदानात राहिला हा.
बाकी बैलाबद्दल विशेष काय सांगा म्हणजे बैल विश्वास आहे बैलावर तुम्हाला कुठलाही लागला तरी सेमी काढतोच याच्या आधी बैल कुठं कुठं राहिलाय म्हणजे चर्चेतलाच बैल
हो चर्चेत मध्यंतरी थोडा आजारी झालता त्याच्यामुळे थोडा कमी आलता आम्ही बी हलक्या बैलात हाकला बारी बैलात हाकला नाही मग एक अं, चार पाच मैदान थोडासा हा कमी आला होता पण आता परत बैल एक अं, चार मैदान पाहून गुलाला
कमी आला. मित्रांनो आता त्याच्या बरोबर पळालेला हा मथुर आहे आपण मथुरकडे येऊ
राहुल
हा त्याच्या बैलाबरोबर पळालेला हा मथुर बैल आहे. अं, कडानी लागून किती दाती दादा
हा आता दोन दात लावले हा एकच दात पाडला.
बघा
आत्ता लावला पाच सहा दिवस झाले
बघा मित्रांनो एवढ्या मोठ्या मैदानात आणि टॉपच्या सेमीत कडाना लागून वासरांनी सेमी काढलाय काय सांगाल आता
ते म्हणजे असं आहे आज त्याचा पहिलाच गुलाल आहे, असं म्हणा म्हणजे अं, बिनजोडला भरपूर गुलाल केले पण तीन फेऱ्याच्या मैदानात त्याचा आज पहिलाच गुलाल आहे.
पहिला
आणि सर्वात महत्वाची गोष्ट आमच्यापेक्षा ड्रायव्हरला त्याच्यावर लय विश्वास होता म्हणून आज आम्ही घरची गाडी पळवली राहुल स्वतः म्हणला आज आपल्याला घरचीच गाडी पळवायची म्हणून घरची गाडी पळवली
मित्रांनो आपण ड्रायव्हर कडे येऊया काय सांगाल ड्रायव्हर आज अं, कडानी लागला आणि निर्विवाद वर्चस्व केलं तुम्ही
अं, गाडीला स्पीड लागला जास्त आणि गाडी आत्ता पण स्पीड लागलं तर कुठला तरी जवळचाच नंबर घ्यायचा प्रयत्न करणार.
आता वडकीचं काय नियोजन सांगाल
वडकीचं घरचीच गाडी पळवणार आहे.
कोण तुमचं नियोजन कोण करतं
नियोजन अं, राहुलच हा राहुल करतो
ड्रायव्हर म्हणजे नियोजनाचा बादशाह साहेब
हो.
आमचे अं, सुट्टी मेकर नाही म्हणता येणार त्यांना ते बी हा, मालकाचे हा म्हणजे अं,
मालकच
म्हणजे बापूंचे
ते हा घरचाच
घरचाच साज आहे सर्व.
बंधू आणि आम्ही म्हणजे सगळ्यांचे एक घेऊन आणि मग नियोजन होतं आमचं.
आहे सगळं हा
म्हणजे नियोजन तुम्ही स्वतः करताय
हा
हा.
सर्व ग्रुप
हा
दादा काय सांगाल तुम्ही आज बैलाची सुट्टी करता काय बैल ताप देतो सुट्टीला काय काय
सुट्टीला काही ताप देत नाही बैल एकदम शांत उभा असतो वासरू.
म्हणजे शिस्तीचा बादशाह आहे
टायगर पण शांत असतो आणि म- मथुर पण शांत उभा असतो सुट्टीला. त्याच्यामुळे काही विशेष नाही सुट्टीचा.
तुम्हाला बैलांवरती पूर्ण विश्वास आहे
हो पूर्ण विश्वास आहे.
हो मथुरवर तर डा- सर्वात महत्वाची गोष्ट आमच्या ड्रायव्हरला लय विश्वास त्याला गाडी खेटली त्याला तो डायरेक्ट सांगतो गाडी खेटल्यावर मला डायरेक्ट डोळे झाकूनच निघून सोडणारच नाही.
हम्म. गाडी गाडी सोडतच नाही. काय भविष्यात काय सांगायला याचं भविष्य
भविष्यात
भविष्य आता लवकरच दोन मैदानामध्ये तुम्हाला मथुरचा आणि टायगरचं भविष्य दिसेल वडकी आणि कुशेगावमध्ये.
पुसेगाव
दोन्ही मैदानांमध्ये लवकरच.
घरचा साथ पाहिजे
हा घरचाच
घरचा साज घरचा ड्रायव्हर
सगळं घर
सगळं सगळं घर
घरचे सुट्टी मेकर.
सुट्टी मी खरं घरचे आणि सगळं घरचं
बघा मित्रांनो बैलगाडी क्षेत्रात अं, सर्व घरचं आहे आपण पुढं बघायला भेटत नाही हे भेटलंय दादांकडं धन्यवाद दादा तुम्हाला पुढील वाटचाली शुभेच्छा.
सर्व सर घरचा साजरा असणार.
धन्यवाद.